मित्रांनो, अशा या क्रूर कमी अबू आझमीला आज आपण जेसीबीच्या खाली चिरडवणार आहोत. या जेसीबी त्याच्यासाठीच आणलेले आहे, कारण आज आपल्याला माहिती असेल तर अबू आझमी नेहमी आपल्या राष्ट्रपुरुषांचा अवमान करून या देशामध्ये दंगे घडवण्याचा प्रयत्न करत असतो, या देशामध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो. अशा या अबू आझमीला संतोषजी चव्हाण, सर्व युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष आपले किरण पाटील साहेब, लोटे मॅडम असतील, आपल्या सर्व सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहोत. मित्रांनो, अशा या क्रूर कर्मे औरंगजेब साहेबाला त्याचा गोडवे जाणारा हा अबू आझमी याला शिक्षा झाली पाहिजे आणि याच्यावरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा झाला पाहिजे. याच्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. अबू आझमी, अबू आझमी.
पत्ता कड़वा है.
यानंतर आपल्या शिवसेनेची तोफ.
पत्ता कड़वा है. हमसे जो टकराएगा, नहीं चलेगी, नहीं चलेगी. आवाज कुणाचा? ही ताकद कुणाची? जय भवानी! शिंदे साहेब आगे बढ़ो. हमसे जो टकराएगा, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. जय भवानी!
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आणि आता काही तुम्ही बोललात, नीम का पत्ता कडवा है, अबू आझमी भडवा आहे. या भडव्याने पाकिस्तानचे गुणगान गायले आहेत आणि सांगतो काय, औरंगजेब हा चांगला प्रशासक होता. अशा भडव्याला भारतात, हिंदुस्थानात ठेवायचं काय? अशा भडव्याचं करायचं काय या हिंदुस्थानात? याला पाकिस्तानात पाठवायचं. आज जो पाकिस्तान भिकेला लागलेला आहे, अशा या भिकारी पाकिस्तानात याला पाठवायला पाहिजे. म्हणून आज आपण आंदोलन करतो. या भडव्या अबू आझमीला या जेसीबी खाली, आपल्या या देशात जो हिंदूंच्या विरोधात बोलेल त्याच्यावर बुलडोजर चालवला जातो. काय चालवला जातो? या भडव्याच्या अंगावर काय चालवायचं? आपण बुलडोजर आणलेला आहे आणि या भडव्याला या बुलडोजरच्या खाली चिरडायचं आहे. चला, ज्यांच्या ज्यांच्या हातात हा हिरवा फुतकारणारा साप आहे, या हिरव्याला या बुलडोजर खाली चिरडून टाकू. एक दो, एक दो, अबू आझमी को. हा अबू आझमी को काय करू?
हाथ में लुंगी, मुंह में पान, भागो लंडा पाकिस्तान. हाथ में लुंगी.
थांबवा तिकडनं गाड्या, गाड्या थांबवा. चल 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 चल.
कड़वा है.
अबू आझमी भडवा है.
हाथ में लुंगी, मुंह में पान,
भागो लंडा पाकिस्तान.